उरली सुरली त्यांच्याकडे, उबाठाकडे शिवसेना उरली आहे ती त्यांनी वाचवावी. आणि दिल्ली खूप दूर आहे, दिल्ली बहुत दूर आहे, गल्लीमधून दिल्लीपर्यंत पोचायला खूप वेळ लागतो. त्यामुळे ज्या पद्धतीने त्यांनी आज देवेंद्रजींवर आगपाखड केलेली आहे, याच्यातून ते किती गोंधळलेले आहेत आणि किती म्हणजे काय म्हणतो त्याला, हा किती म्हणजे मनामधून जे सरकार काम करतंय, आज राज्य सरकार जे विकास करतंय, विकास प्रकल्प पुढे नेतंय, कल्याणकारी योजना करते, त्यामुळे हे सर्व विरोधक गोंधळलेले आहेत. विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. खरं म्हणजे यांचं अशा परिस्थितीमध्ये, अशा राजकारणामध्ये अशी भाषा बोलणं ही खरं म्हणजे याच्यावरून त्यांची जी काही वृत्ती आहे, किंबहुना त्यांच्या पायाखालची वाळू जी सरकलेली आहे हे त्याच्यातून दिसून येतं. त्यामुळे.